नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज सकाळी ब्लॉग सुरू करण्याचं कारणही तसं स्पेशल आहे, कारण आजचा ब्लॉगच एकदम स्पेशल होणार आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे तो अशा लोकांसाठी ज्यांचं आपल्या आईवडिलांवरती भरपूर प्रेम आहे. आजचा ब्लॉग अशा लोकांसाठी सुद्धा आहे ज्यांचं आपल्या आईवडिलांवरती प्रेम आहे पण ते त्यांना वेळच देऊ शकत नाही. आणि आजचा ब्लॉग अशा लोकांसाठी सुद्धा आहे की ज्यांना आपले आईवडील नकोसे झालेले आहेत. तर मंडळी, आज मी जाणार आहे एका वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी. तर मंडळी, इथे नवीन पनवेलमध्येच Chiple या गावाच्या शेजारीच एक वृद्धाश्रम आहे, छोटंसं वृद्धाश्रम आहे. तर आज आम्ही तिथे भेट द्यायला जाणार आहोत. तर सांगण्याचा विषय असा की बरेच जण आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडतात, पण त्या वृद्धाश्रमातील आजी आजोबांची नक्की अवस्था काय असते, त्यांच्या मनात काय साचलेलं असतं, जाणून घेऊयात आणि बघूयात वृद्धाश्रमातील लोकांचं आणि आजी आजोबांचं खरं आयुष्य. तर मित्रांनो, माझ्यासोबत असणार आहेत आमच्या सोसायटीतले मिस्टर पुजारी आणि mister Praveen Kumar sir. So I am all set. चला तर मग निघायचं. तर मित्रांनो, फायनली मी इथे आलेलो आहे बाबा वृद्धाश्रमामध्ये. ये हमारे ओनर है.
मेंबर्स तो वही है ना जो है, और फिर बढ़ेंगे.
कैसे हैं? सब बढ़िया। ये तो उधर के बताया ना हमने, यूपी के।
ये यूपी साइड से.
अच्छा, कौन कौन है घर में आपके? घर में कौन कौन है? हाँ, माँ है.
एक साल हो गए, कैसे लग रहा है सब लोगों के साथ?
My name is Bharat Parmar.
Parmar, okay.
My name, my father's name is Nanji Bhai.
Nanji Bhai Parmar.
Once a time he was excise officer in Bombay, Sangli, Thana.
अच्छा अच्छा अच्छा. बढ़िया. हम लोग आ जाते हैं हर संडे को आपके पास मिलने के लिए. <laughs> कैसे हैं?
गया संडे को ही, गया सैटरडे को आया था ना?
इनका ये भी अच्छे फैमिली से है.
हाँ.
हाँ, इनका भी घर में कोई तो सरकारी
ऑफिसर. हाँ,
अफसर है, कोई नहीं इनका देखभाल करने वाला. इनका मैं फ्री में संभालता हूँ.
ओके.
तर मित्रांनो, वृद्धाश्रमामधली अरेंजमेंट फार चांगल्या पद्धतीने केली होती. प्रत्येकासाठी सेपरेट बेड, मनोरंजनासाठी टेलिव्हिजन, फॅनची सोय, प्रत्येक रूमला सेपरेट विंडो, सेपरेट वॉशरूम व हायजीन मेंटेन केलेलं होतं.
नाव सांग.
बसंती म्हात्रे.
बसंती म्हात्रे.
वय किती वर- वर्ष झाली?
सात बारा शेहेचाळीस.
Forty two.
सात बारा.
सेव्हन्टी एट झाला आता.
हा.
Seventy eight.
हा, मग म्हणजे किती वय झालं माझं?
हां, आता सेंचुरी मारायचं आहे आपल्याला.
<laughs> सेंचुरी मारायचे. इसका हस्बैंड छोड़ दिया, वो दूसरा शादी कर
अच्छा.
सिद्धिविनायक मंदिर हमारा है वो.
लिया. वो इधर रख करके वो एक साल से अपने पास है.
अभी से जा रहे इधर आकर के बोलो, आप कभी भी मुझे लेके चलो उधर.
जो ब्लड देने के लिए थोड़ा बहुत वो भी नहीं दे रहे टाइम पे. मदर चलो.
या आश्रमामध्ये स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन करण्यात आलेली आहे व उष्णतेचा त्रास अजिबात होत नव्हता, कारण हवा खेळती होती. तो जी दोस्तों, आज हम लोग हैं बाबा वृद्धाश्रम में, जो कि Chiple के जस्ट नियर बाय है. तो आज हम बात करेंगे ये बाबा वृद्धाश्रम के ओनर से. तो बताइए आप, आपका परिचय दीजिए पहले.
सबसे पहले सर आपको नमस्ते मेरे तरफ से. अ, मेरा नाम अमोद राजेंद्र राय है. अ, सर मैं बिहार से बिलोंग करता हूँ. मैं यहाँ पे सर महाराष्ट्र में कम से कम सोलह सत्रह साल हो गया सर.
अच्छा.
मैं सोलह सत्रह साल से हूँ यहाँ पे. पहले
जब आप मतलब ये काम नहीं करते थे तब आपको क्या लगता था कि old age home होना चाहिए या नहीं होना चाहिए?
देखिए, अगर देखा जाए सर तो old age home तो नहीं होना चाहिए.
अच्छा.
देखा जाए तो old age home होना ही नहीं चाहिए. क्यों हम अपने माँ बाप को, चाहे कोई भी अपने माँ बाप को क्यों old age home में रखने का, बराबर ना?
सही
लेकिन उन लोग रखते हैं, ठीक है, कुछ ना कुछ तो कहीं भी माँ बाप को भी कमी रह जाता है, कुछ तो बच्चे लोग का भी कमी हो, लेकिन माँ बाप को कमी से बच्चे लोग का कमी नहीं दिखाना चाहिए.
सही.
बच्चे लोग का ऐसा नहीं करना चाहिए साथ में.
जो सीनियर सिटीज़न है अभी के दौर के, उनके लिए आप क्या एडवाइस दोगे और जो न्यू जनरेशन वाले लोग हैं उनके लिए क्या एडवाइस दोगे?
सीनियर सिटीजन लोगों को मैं यही बोलता हूँ कि अब जहाँ भी है, घर में है, कहीं भी old age home में है, कहीं भी है, आप अच्छे से रहे, अच्छे से फैमिली के साथ में रहे. अगर आज आप बहू बन के आए, कल आप भी सास बनेंगे, सास बनोगे, तो वही चीज़ अगर आपके साथ में होगा तो आपको तो उस समय कैसा लगेगा?
हाँ, सास बनोगे. हम्म, तो दोस्तों, अभी हम निकल रहे हैं हमारे घर के लिए. तो है हमारे आश्रम के.
हाँ सर.
आज जो बाबा वृद्धाश्रम जो हम जाके आए हैं, वहाँ पर जो अभी परिस्थिति देखा है हमने, जो जो उनको सहायता की ज़रूरत है, धन की सहायता की ज़रूरत है, कपड़ों की है, बाकी सब जो भी चीज़ें चीज़ें हैं उनकी उनका बहुत ज़रूरत है उनको. तो इसलिए रिक्वेस्ट है कि उनको सहायता करें और जो सीनियर लोग वहाँ पर रह रहे हैं वो अच्छी तरह रह पाए वहाँ पर.
यही हम सभी लोगों से प्रार्थना करते हैं.
तर मित्रांनो, आत्ताच जस्ट आम्ही बाबा वृद्धाश्रम Chiple न्यू पनवेल येथे जाऊन आलो आणि हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप नवीन होता, कारण मी फर्स्ट टाईम गेलो होतो. तर मित्रांनो, आत्ता सध्या माझ्या मनामध्ये बरेचसे प्रश्न येत आहेत की म्हणजे अशी वेळ लोकांवरती का यावी, की माणुसकी कमी झाली आहे का कुठेतरी पैशांमुळे जग छोटं दिसू लागलं. म्हणजे तिथे आम्ही बघितलं काही लो अशी लोकं पण होती की ज्यांना कोणीच नव्हतं, काहीच आधार नव्हता, पण अशी लोकंसुद्धा तिथे होती की ज्यांची पूर्ण फॅमिली आहे आणि जे लोक प्रॉपर एज्युकेटेड आहेत, रिटायरमेंट होऊन ते तिथे आलेले. तर old age home असावेत का नसावेत? तर पूर्वी मला असं वाटत होतं की नसावेत हे old age home, पण आत्ता काळाची गरज आहे old age home. ही लाईन बोलताना पण बेकार वाटतं, पण हे खरं आहे, कारण ज्यांना कोणच आधार नाही, त्यांचे नातेवाईकच नाही आहेत, ते असेच रस्त्यावरती पडण्यापेक्षा ते old age home मध्ये असलेले बरे. पण ज्यांचे नातेवाईक आहेत त्यांचं काय, ती लोकंसुद्धा old age home मध्ये दिसत आहेत. तर मित्रांनो, यंग जनरेशन आणि ओल्ड जनरेशन यांच्यामधला जो गॅप आहे ना, तो गॅप हा नेहमीच राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर यंग जनरेशनला काही सल्ला द्यायचा असेल तर मी हाच सल्ला देईल की आज तुम्ही मुलं आहात तर उद्या तुम्ही आईवडीलही होणार आणि आजी आजोबाही होणार, त्यावेळेस तुमचं काय होणार. आणि ओल्ड जनरेशनला जर का काही सल्ला द्यायचा असेल तर मला असं वाटतं की ओल्ड जनरेशनला जास्त एज्युकेट आणि अवेअर करण्याची गरज आहे, कारण त्यांचं अति जास्त प्रेम हे त्यांनाच नंतरला घातक ठरतं. जोपर्यंत तुमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुम्ही तुमची प्रॉपर्टी, पेन्शन हे मुलांच्या नावावर न करता स्वतःच्या नावावरती ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण आजकाल पैशाला किंमत आहे, माणसांना किंमत नाही आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःची प्रॉपर्टी, पैसा, पेन्शन हे सर्व मुलांच्या नावे करता त्याच दिवशी तुमचं आयुष्य संपतं आणि सुरू होतो तो फक्त वृद्धाश्रमाचा प्रवास. कटू आहे पण हे सत्य. आजकालच्या मुलींना सासू सासरे नको असतात, कारण सासू सासऱ्यांनी जरा काय बोललं की त्यांचा इगो हर्ट होतो, त्यांच्या भावना दुखावल्या जातात. तर अशा मुलींना एकच ॲडवाईस देईन मी की तुम्ही अनाथ आश्रमातल्या मुलांसोबत लग्न करा, त्यांना सासू सासरे काय, आई वडीलच काय, त्यांना कोणच नसतं. अनाथ आश्रमातल्या मुलांसोबत तुमचा संसार अगदी सुखाचा होईल, अगदी मनाप्रमाणे. तर मित्रांनो, काही डायलॉग आहेत जे घरोघरी ऐकायला भेटतात, खासकर न्यू जनरेशनसाठी. तुम्ही आमच्यासाठी काय केलं? काय आम्हाला शिक्षण देणं, आम्हाला मोठं करणं हे तर तुमचं कर्तव्य होतं, त्यात मोठेपणा कसला सांगताय? मित्रांनो, असे काही फेमस डायलॉग आहेत जे मी तुम्हाला आता ऐकवले, जे घरोघरी ऐकायला मिळतात. असो, त्यांचं कर्म त्यांच्या पाठीशी. तर मी न्यू जनरेशनपेक्षा ओल्ड जनरेशनला सांगू इच्छितो की काळ बदलला आहे त्याप्रमाणे तुम्ही पण बदला. तुम्हाला आता स्मार्ट गेम खेळायची गरज आहे.
कारण न्यू जनरेशन नाही सुधारणार, स्पष्ट सांगतो. तर मित्रांनो, आज मी ज्या बाबा आश्रमाला भेट दिली त्या आश्रमाचा ॲड्रेस आणि लिंक मी बायोमध्ये देईल आणि ज्यांना ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने त्यांना हेल्प करा, कारण त्यांना हेल्पची गरज आहे. तर मित्रांनो, विथ this point आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि वृद्धाश्रमांना भेट द्या, त्यांना गरजवंतांना मदत करा. आणि आजच्या आश्रमाला आम्ही भेट दिली त्या आश्रमाचा ॲड्रेस आणि लिंक मी बायोमध्ये नक्की देईल, तर तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्यांना हेल्प करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं स्पेशल thanks to पुजारीजी आणि प्रवीणजी यांना, कारण यांनी ऑलरेडी त्याच आश्रमाला बरीचशी हेल्प केलेली आहे. तर मित्रांनो, भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay healthy, take care and.